तर नमस्कार मंडळी, मी Ganesh koli पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करतो. मंडळी, आज आपण जाणार आहोत डोलीला, डोलीची धमाल व्हिडिओ, कारण आता जसा पावसाळा जवळ डोलीला डंबर मावरा आणि डोलीची धमाल व्हिडिओ आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तुम्हाला व्हिडिओ जाम आवडणार आहे, कारण डोलीत मावरास कोलबीत दंब पडणार. चला आज जातो मी डोलीवर.
अरे नाथवा, अरे नाथवा, नाथवा, अरे नाथवा, आज दर्या खवललाय भारी, आज दर्या खवललाय भारी. जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी, जरा जपून चालव होरी र नखवा, जपून चालव होरी. अरे नाथवा, अरे नाथवा.
तर मंडळी, आपल्या डोली खेचाला, डोली वराला आता केली सुरुवात. ही आपली पहिलीच Dol आहे आणि अशा आपला जवळजवळ 5 ते 6 डोली खेचायच्या आहेत. आणि सर्व डोली आणि सर्व डोलींचा मावरा, काय काय मावरा भेटते तर सगळा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. व्हिडिओ बघा आणि व्हिडिओचा आनंद घेत राहा. तर ही आपली पहिलीच Dol आलेली आहे, बघताय समोर. आणि पहिलेच डोलीमध्ये आपल्याला मस्त कोलंबी आली आहे, नुसती कोलंबी आहे. बघा आता आपण खोला ओतू, ओतल्यानंतर बघणार आहोत किती कोलंबी आली आहे. बघा भरपूर कोलंबी आली, भरपूर कोलंबी. बघा नुसती कोलंबी दिसते, थोड्या थोड्या मध्ये मध्ये काट्या दिसत आहेत. ही बघा, ही शिंगालीची कवटा, शिंगालीची अंडी खावाला जाम भारी लागतात ही शिंगालीची कवटा. असा आलाय पहिले डोलीचा मावरा, पहिले डोलीचा खाजण, कोलंबी मिक्स, काट्या पोपट्या. थंडीमध्ये आलेल्या माकल्यांचा नवीन जीव तयार झालाय. अंडीची टाकलेली माकल्याने त्याचा हा नवीन जीव तयार झालाय, माकले, छोट्या माकले.
नको काळजी करू सौगा, देव खंडोबा पाठीशी उभा.
धंदा कोल्यांचा माहीत जगा, दर्या आमचा हा सोयरा सदा.
अगो कांता नको चिंता, अगो कांता नको चिंता, ठेव भरोसा एकवीरवर.
आता बघताय आपली दुसरी डोल आली आणि चिंबोरी वरतीच अटकली. दुसऱ्या डोलीचा खोला आणि दुसऱ्या डोलीच्या खोलन सुद्धा मावरा दंबर दिसतोय. यो बघ, ही दुसरी डोलीचा यान पण मस्त कोलवी आहे. ए चिऱ्या चिंबोऱ्या बघा, चिंबोऱ्या धर. हे आणटाक पूजा आणटाक पापलेट.
दर्या देवाची गात
हे बघ जिवंत. ही बघ माकल्या बघ, माकल्या. ही सगळी नवीन माकली आहे. म्हणजे जे आपण पहिल्या व्हिडिओ टाकल्या माकल्यांचे, त्यांची ते सगळे अंडे टाकलेले तेव्हा ते आताची नवीन माकले
आली लक्ष्मी चालून दारी रांगवा जपून चालव
जिवंत. दाखव रे. ही बघ कसली आहे.
चालव पोरी जरा.
ही भेटली का आपण दोन बमटे, एक बमटे आणि एक बमटे. एक आता तो घरा नाही तर. हे बघा समोर दोन डोलींचा बघा. आता आपण सगळ्या डोली पटापट खेचून घेणार आहोत, कारण आता पाणी भराचा टाइम सुद्धा होईल. ऑलरेडी आपण लेट झालो.
पाणीच नाही काय करू.
बघताय डोली, आणि डोलीमध्ये खाजण मस्त आहे, कारण उद्यान असल्यामुळं खाजण जास्त येत आहे.
काला काला काय आलाय? हा, हे बघा, एक काल एक रुकून आहे. तू बघ हलवते बघ तो. काय वेगळाच आहे तो, वेगळाच मासा आला इकडे. आवरा का घाबरतोस पण तू?
मासा बघ असलाय तुझा मधला मासा बघ. त्याला तुझ्या टी शर्टला मॅचिंग झालं रे तो. भारी मासा आहे ना.
काय नाव आहे तुझं?
हेच काय बोलतो याला? बामटे, बामटेच्या उन्हात ते बघ. कसला मासा आलाय बघा. वेगळाच आहे. पापलेट काय, पापलेटच्या काकसचा बरं आहे तो.
सध्याचा विचार केला हो तर खूप वारा आहे, जाम वारा आहे, म्हणजे वादळी परिस्थिती निर्माण होईल एवढं वारा आहे. उधाण असल्यामुळं लाटा पण जास्त येतात, कारण वट टाकलाय जास्त. बघताय जसा तसा पावसाला जवळ यावं लागतं तसा समुद्राचा रूप थोडासा बदललेला, समुद्र थोडासा बदललेला दिसायला लागतं, कारण ती जी शांती असते शांती पावसाळ्यात दिसत नाही. समुद्र नेहमी खवळलेला तुम्हाला पावसाळ्यात दिसेल. आणि कुठल्याही परिस्थितीत पाणी फिरायच्यात आपल्या डोली घ्यावं लागतात, नाही तर मग डोली उलट्या होतील, तोरण बिरण अटकतील. खाजण मस्त येते, उधाण असल्यामुळं मावरा चांगला येते. उधाण असल्यामुळं पाणी पण तुम्हाला थोडासा खदूल दिसेल, कारण तो वरचा सगळा कोठ्या बिठ्यांवरचा भरावरचा पाणी समुद्रात येतं, त्याच्यामुळं पाणी लाल झालेलं असतं उधाणाचं. या डोलीमध्ये काहीतरी मोठा टाप आलाय.
हा
आणायला लागली तो गिटार
याला भेटली रे, वरी भेटली का ऐक नाही. बस कसला आलाय कुत्रा, कुत्रा बघ कसला आहे कुत्रा. ते कमी नाही.
गावाची
अरे कौशी धरतच ते कुत्रा नाही दिली
अल्ला दिला
कुत्रा. चला
स्पेशल आलाव पाहिजे.
साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला.
कांगोरा बघ कसला आहे.
दोन घास सुखाच भेटतान गोवाये लारू के तुझे या भक्ताला.
टाकली वरती.
हो साधा यो मन आमचे कोली लोकांचा, बरकत येऊ दे धंद्याला, दोन घास सुखाच भेटतान गोवाय तारुके तुझे या भक्ताला.
तुझे भरोशावर जीवन आमचा, वल्ल्यान सारताव पाण्याला, तुझ्या भक्तीचा अंगारा घेऊन जाताव आम्ही कोली सागराला. भय नाही वाटत आम्हाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला.
चिंबोऱ्या सांगते र. एक चिंबोरी नाही भेटत तुला.
सध्या वारा जास्त आहे, आवाज वाऱ्याने जास्त आहे, मला पण काही जास्त बोलता येत नाही,
भांडारा त्याला घालून
मग तो आवाज खरखरतो, त्याच्याऐवजी जास्त काही बोलत नाही वाऱ्यामुळे.
पाय.
हे बघ, आता शेवटचा आपला कोला आणि ह्यो असा मावरा बघा, शेवटची Dol. वारा लईच आहे.
केंडाला केंड केंडाला तो चिंबोरा मला नाही चिंबोऱ्या गावाच्या. एक तरी निघली का चिंबोरी सांग. एक निघली बघ तावाच्या पायावर. अरे घर पाहिजे उली ना तर पॅकूच करील ती सगळा. हे बघा डोलींचा मावरा.
चावल्यावर
मला दिसला तो मागचा. बघा कशी रास जमली मावऱ्याची. आता ही तर सुरुवात आहे, आता ही सुरुवात आहे. आता जसा पावसाळ्यात जवळ तसा मावऱ्याचा तुफान.
टोपला लेलो, चलो टोपला लेलो. हे बघ लगेच आता इकडे येऊन निसाला सुरुवात केली.
कोणलाच नाही सॉरी.
आता सगळा तो काम निस्साचं काम चालू आहे, म्हणजे सगळा मावरा वेगळा करायचं काम चालू आहे. मोठी कोलबी, छोटी कोलबी आणि मावरा वेगळा.